Bigg Boss Marathi season पाच नक्की कधी येणार हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे बिग बॉसचे फॅन्स आहेत त्या सर्वांना आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी या व्हिडिओमध्ये आलो आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाचबद्दल बऱ्याच बातम्या येत आहेत. कोणी बोलतंय Bigg Boss Marathi season पाच कॅन्सल झालं आहे, तर कोणी बोलतंय की Bigg Boss Marathi season पाच हे लवकर येणार आहे. नक्की काय खरं आहे मित्रांनो? तर मित्रांनो, सध्या माझ्याकडे लेटेस्ट बातमी आहे आणि अत्यंत जवळच्या सूत्रांनी मला सांगितलं आहे की Bigg Boss Marathi season पाच हे लवकरच सुरू होणार आहे, कारण Bigg Boss Marathi season पाचचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. जवळच्या व्यक्तीने असं सांगितलं आहे मित्रांनो की Bigg Boss Marathi season पाच हे साधारणतः मे महिन्यामध्ये सुरू होईल आणि मार्चच्या अखेरीस म्हणजे याच महिन्याच्या अखेरीस Bigg Boss Marathi season पाचची कलर्स मराठीकडून अनाऊन्समेंटसुद्धा होऊ शकते. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. अत्यंत जवळच्या व्यक्तीने सांगितलेलं आहे की Bigg Boss Marathi season पाच हे मे महिन्याच्या सुरुवातीला किंवा मध्यंतरी चालू होईल आणि मार्चच्या शेवटी Bigg Boss Marathi season पाचची अनाऊन्समेंटसुद्धा होऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो, मेघा धाडे जी Bigg Boss Marathi season एक जिने जिंकलेला आहे तिने सुद्धा एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे की Bigg Boss Marathi season पाच हे लवकरच येणार आहे आणि निखिल सानेंनी सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे. म्हणजेच काय तर शो ऑन आहे मित्रांनो, काळजी करायचं कारण नाही आहे, कारण Bigg Boss Marathi season पाच हे लवकरच सुरू होत आहे मित्रांनो. तर हीच होती बातमी की Bigg Boss Marathi season पाच हे लवकरच येणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे Bigg Boss Marathi season पाचबद्दल आणि तुम्ही Bigg Boss Marathi season पाचची वाट पाहताय का? साऱ्या गोष्टी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच बातम्या तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तास इतकंच. भारत माता की जय.